आपल्यापैकी बऱ्याच जणांना रक्तदाबाचा त्रास हा असतोच. यामध्ये कोणाला कमी रक्तदाब किंवा कोणाला उच्च रक्तदाबाचा त्रास हा असतोच. अशावेळी आपला आहार विहार कसा असावा, काय खावं किंवा काय खाऊ नये या संदर्भातच सविस्तर माहिती आपण आहार तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
सध्या उच्च रक्तदाब आणि कमी रक्तदाब यांचं दोन्हीचंही प्रमाण आपल्याला दिसून येतं आहे. यात सर्वसामान्य रक्तदाब हा सिस्टॉलिक असतो 120 millimetre of Hg आणि डायस्टोलिक असतो 90 मिलीमीटर ऑफ Hg. त्यापेक्षा जर कमी रक्तदाब होत असेल, काही चक्कर येणं, थकवा येणं, धाप लागणं लक्षणं दिसत असल्यास त्या व्यक्तींनी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नियंत्रित, नियमित, समतोल आहाराचं सेवन केल्यास त्या तुमचा उच्च रक्तदाब किंवा कमी रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. यामध्ये महत्त्वाचा भाग असतो तो मिठाचा. मीठ हे नियंत्रितपणे रोजच्या आहारात सेवन केल्यास कमी रक्तदाबाचा त्रास कमी होऊ शकतो. ज्यात 5 ग्राम एवढं मीठ रोजच्या आहारात तुमच्या असणं आवश्यक आहे. त्यामधनं जे सोडियम मिळतं त्या सोडियममुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी मदत होते, पण याचे प्रमाण अतिरिक्त असून चालत नाही. त्यामुळे नियंत्रित 5 ग्राम एवढेच मीठ आहारात घेणं आवश्यक आहे. रोजच्या जेवणामध्ये पालेभाज्या, कडधान्य, नट्स यांचा समावेश असणं गरजेचं आहे. त्यामुळं तुमच्या आहारामधल्या ज्या काही कमतरता असतात किंवा शरीरातील B12ची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी मदत होते. उदाहरणार्थ दूध आणि दुधाचे पदार्थ, अंडी, मांस, मासे जे खात असतील त्यांनी आठवड्यातनं 2-3 दिवस त्याचं सेवन करावं. परंतु दूध आणि दुधाचे पदार्थ याचा रोजच्या आहारात समावेश केल्यास B12ची जी डेफिशियन्सी आहे ती होणार नाही आणि त्यामुळे कमी रक्तदाब होण्याचा त्रास टाळू शकतो. त्याचबरोबर फोलिक ॲसिड हे एक द्रव्य आहे, जीवनसत्व आहे, जे की तुमच्या रक्तपेशींच्या वाढीसाठी आवश्यक असतं B12 बरोबरच, आणि त्यामुळे तुमच्या आहारामध्ये पालेभाज्या, नट्स, कडधान्य हे तर असणं आवश्यकच आहे. त्याचबरोबर लोहयुक्त पदार्थांचाही समावेश असणं आवश्यक आहे, ज्यामध्ये नाचणी, राजगिरा, पालेभाज्या इत्यादींचा समावेश रोजच्या आहारात असणं आवश्यक आहे. याबरोबरच लिंबू, आवळा या व्हिटॅमिन सी युक्त अन्नपदार्थांचा या पदार्थांबरोबर समावेश केल्यास त्यामुळे रक्त वाढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या घटकांचे शोषण हे होण्यासाठी मदत होते पचन संस्थेतून. त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे. 2 ते 3 लिटर पाणी, पाणीच नाही तर द्रव पदार्थ हे यांचं सेवन दिवसभरातून होणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही नारळ पाणी आहे, ज्यूस आहे, सूप आहे किंवा लिंबू सरबत आहे इत्यादींचा समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकता. ज्यांना नेहमी कमी रक्तदाब असण्याचा त्रास होतो त्यांनी कॉफीचा वापर करता येऊ शकतो. कॉफी हे असा घटक आहे ज्याच्यामध्ये कॅफिन असतं आणि त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपात तुमचा रक्तदाब वाढण्यासाठी मदत होऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही कॅफिन असणारे इतरही घटक म्हणजे डार्क चॉकलेट आहे किंवा सॉफ्ट ड्रिंक्स आहेत याचा नियंत्रित सेवन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या अशा पदार्थांचं किंवा मिठाचं अतिरिक्त सेवन केलं तर त्याचे पण दुष्परिणाम तुम्हाला जाणवतात.
आहार तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित आहार घेतला तर यामुळे तुमचा रक्तदाब हा नियंत्रणात राहायला नक्कीच मदत होईल. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.